श्री स्वामी समर्थ सर्वांना. हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी आणि तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi व्लॉगमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस हा खूप छान, आनंदाचा आणि मजेचा जावो ही सदिच्छा. तर चला मग, आज ना माझा अक्कलकोटचा योग आलेला आहे. खूप दिवसांना मला स्वामींच्या दर्शनाला जायचं होतं आणि बहुधा स्वामींच्या आता मनामध्ये आलेलं आहे की मला त्यांच्या भेटीचा योग घडवून आणायचा आणि आज मग मी त्यांच्या दर्शनाला जात आहे. खूप दिवसांना माझं मन त्यांच्या दर्शनासाठी आणि त्यांच्या भेटीसाठी आतुर झालेलं आहे आणि शेवटी फायनली तो क्षण हा माझ्या ह्याच्यात आलेला आहे. तर चला मग, आज तुम्हाला मी अक्कलकोटचं दर्शन घडवून आणते.
बरोबर 5:30 वाजता आम्ही अक्कलकोटकडे निघालेले आहोत आणि आहोंना तर काही सुट्टी नव्हती, मुलींची शाळा होती आणि आईची पण काही तब्येत डाऊन होती, त्याच्यामुळे आई पण काही आली नाही. मग आम्हीच निघालो अक्कलकोटला आणि पुढचा हा पॉईंट जो आहे तो उजनीचा आहे.
तर आम्ही इथं उजनीला पोहोचलेले आहोत आणि उजनीची इथली बासुंदी ती खूप फेमस आहे. बासुंदी तर काही नाही, पण आम्हाला थोडा चहा घ्यायचा आहे, कारण घरून आम्ही चहा घेऊन निघालो नव्हतो. चला मग, आता आपण इथं उजनीला पोहोचलेले आहोत.
त्यानंतर मी चहा घेतला आणि ताईने इथे कॉफी घेतलेली आहे. खूप थंडी वाजत होती आम्हाला.
ताईनं कॉफी घेतली आहे ना, आम्ही चहा घेतलेला आहे आणि आता हे उजनीचा पॉईंट आहे हा इथला. हा खूप अशी शांतता आहे, कोणीच नाही. खूप लवकर निघालो होतो आम्ही घरातून. चला मग, असंच आता आपला पुढचा प्रवास होणार आहे अक्कलकोटचा.
हा व्हिडिओ आहे ख्रिसमसच्या दिवशीचा आणि त्या दिवशी गुरुवारसुद्धा होता आणि खूप छान योग जुळून आला होता आणि त्याच्यामुळं आमचं दर्शन वगैरे पण खूप छान झालं. पण एवढं मात्र होतं की ख्रिसमस असल्यामुळं त्या दिवशी गर्दी खूप होती आणि गुरुवारचा हा वार जो आहे तो स्वामींचा वार आहे, त्याच्यामुळं तिथं खूप खूप सारी गर्दी होती. आणि इथे आता आम्ही अक्कलकोट नगरीमध्ये इथं आम्ही प्रवेश केलेला आहे. आमची एंट्री आता इथे झालेली आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही, इथे प्रसादाला पण खूप सारे ऑप्शन्स आहेत आपल्याला. कलाकंदचे पेढे आहेत, आपले साधे पेढे आहेत. मी इथे मग आता स्वामींसाठी इथे मी फुलांचा हार, फुलं, नारळ हे ते सर्व काही सामान घेतलेलं आहे आणि इथे मी स्वामींचा गंध पण लावून घेतला. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांचा गंध हे भाविक खूप श्रद्धेने लावून घेतात आणि हा गंध म्हणजे आपल्या स्वामींच्या चरणांची आठवण आणि त्यांचाच आशीर्वाद हा मानला जातो. आणि तुम्ही पाहू शकतात ना, खूप सारी गर्दी आहे इथे, म्हणजे एवढी गर्दी होती ना. आणि इथे साईडला आहे त्यांचं हे खूप मोठं असं महाकाय असे आपल्याला वटवृक्ष दिसत आहे आणि याच वृक्षाखाली स्वामी बसत होते आणि याच वृक्षाखाली बसून स्वामी लोकांना उपदेश करत होते आणि सर्व लोकांना ते एकदम शांततेमध्ये आणि साधेपणाने जीवन जगण्याची शिकवण ते सर्वांना देत होते. आणि अनेक वेळांना स्वामी तासनतास ह्या वटवृक्षाखाली बसून ध्यानधारणासुद्धा करत होते. हा वटवृक्ष म्हणजे स्वामींचा खूप मोठा आपल्याला आधारस्तंभ दिसून येतो, जो की अजूनही आपल्याला प्रेरणा देतो आणि आपल्याला जीवन जगण्यासाठी एक नवी स्फूर्ती देते. पाहू शकता तुम्ही किती किती गर्दी आहे इथे. आणि हे सूर्यकिरण जे आहेत ना ते स्वामींच्या औदुंबराच्या वृक्षामधून आपल्याला इथून पडलेली दिसत आहेत. आणि हा वृक्ष जो आहे तो खूप महाकाय असा वृक्ष आहे. आणि ह्या गर्दीतून आमचा आता प्रवास चालू झाला. ह्या गर्दीमध्ये मी स्वामींचं नाम जप करत होते आणि ह्या स्क्रीनवर पाहू शकता तुम्ही केवढी मोठी गर्दी आहे. आणि मध्ये माझ्या स्वामींचं खूप छान असं दर्शन झालेलं आहे. तिथे तर काही आम्हाला शूट करता आलं नाही. आणि पुढे हा आहे हा स्वामींचा पलंग आहे आणि त्यांच्या इथे पादुका पण आहेत, तिथं पण माझं दर्शन झालेलं आहे. स्वामींना एवढं छान डोळे भरून पाहता आलं की माझं ज्यावेळेस दर्शन चालू होतं ना त्यावेळेस अचानकच समोरचे जे पुजारी होते ना त्यांना कुणाचा तरी फोन आला आणि त्याच्यामध्ये ना मला ते असे पुढे त्यांनी मला ढकललंसुद्धा नाही. आणि खूप खूप छान असं माझं दर्शन झालं. आणि दर्शन घेतल्यानंतर आम्ही इथे इकडं अन्नछत्रालयमध्ये आलेले आहोत आणि इथे पण आम्ही अन्नछत्रालयमध्ये येऊन इथे पण स्वामींची आम्ही पूजा केली आणि खूप छान इथं मात्र आमचं दर्शन झालेलं आहे. इथे एवढी काही गर्दी जास्त प्रमाणामध्ये नव्हती. आणि मग हा आहे स्वामींचा प्रसाद. हा प्रसाद आम्ही इथेच घेतला. आणि इथे आल्यानंतर हे आहे गाय. स्वामींना गाई कुत्रे हे खूप आवडत असत. आणि इथेही शिवाजी महाराजांची एक मूर्ती आहे आणि लता दिदींनी इथे गाड्या दिलेल्या आहेत. बहुतेक ह्या गाड्यांचा वापर हा रथयात्रेसाठी होत असेल. आणि स्वामींच्या मूर्ती तरी एवढे सुंदर आहेत ना इथे. तुम्हाला जर मूर्ती घ्यायची असेल ना, स्वामींची फोटो मूर्ती घ्यायची असेल तर तुम्ही नक्की अक्कलकोटमधूनच घ्या. आणि मग या त्यानंतर इथंच बाजूला आम्ही रस पिला.
अक्कलकोटचं दर्शन हे खूप छान झालेलं आहे आणि स्वामींच्या मठामध्ये तिकडं गर्दी तर खूप होती, पण आम्हाला एकदम खूप छान डोळे भरून स्वामींना पाहता आलं. आणि इथं अन्नछत्रालयामध्ये आम्ही महाप्रसाद पण घेतलेला आहे. सर्व काही आमचं आता झालेलं आहे आणि आम्ही आता इथून निघणार आहोत. सुंदर आणि खूप छान असं आमचं दर्शन झालेलं आहे. चला मग आता आपण निघूया.
खूप छान आणि खूप सुंदर असं आमचं स्वामींचं दर्शन झालं आणि मला या गोष्टीचा खूप आनंद झाला की नवीन वर्षाची चाहूल लागायच्या अगोदर मला स्वामींचं दर्शन मिळालं. आणि येतानाचा पॉईंट हा परत आम्ही उजनीला थांबलो आणि आमचा गुरुवार असल्यामुळं आम्ही इथे थोडीशी साबुदाण्याची खिचडी आणि दही हे घेतलेलं आहे. कारण बिट्टू ताईचा मुलगा पण तो हट्ट करत होता की काहीतरी खायचं इथं म्हणून, आणि मग आम्ही इथून खाल्लो. आणि हा आमचा आहे आता इथून पुढे परतीचा प्रवास आहे. आणि अशा प्रकारे स्वामींना पाहून डोळे भरून आलेले आहेत आणि मन असे खूप कृतकृत्य असं झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ हा लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि भेटूया परत अशाच आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.